नमस्कार, मी वैशाली. आज आपण बनवणार आहोत सगळ्यात सोपी चिकन दम बिर्याणी, तेही फक्त पाच टेबलस्पून तेलामध्ये. तर व्हिडिओ पाहून बॅचलरसुद्धा एकदम मस्त अशी बिर्याणी बनवू शकतील. बिर्याणी करता बिरिस्ता तयार करण्यापासून ते बिर्याणीला दम देण्यापर्यंत सर्व गोष्टींची सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बिर्याणी करताना पहिली स्टेप म्हणजे बिरिस्ता बनवणे. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम कांदा. अशा प्रकारे उभा चिरून घ्यायचा, खूप जास्त जाडही चिरायचा नाही आणि खूप जास्त पातळही चिरायचा नाही. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये कांदा घालायचा. लक्षात ठेवा, तेल आपल्याला चांगलं गरम झाल्याशिवाय कांदा तेलामध्ये घालायचा नाही. कांदा तळताना सुरुवातीला गॅस फुल फ्लेमवर ठेवायचा आणि अशा प्रकारे झाऱ्याने परतत राहायचं, म्हणजे कांदा सर्व बाजूंनी एकसारखा तळला जाईल. सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा नाही, कारण जरी तेल तापलेलं असलं तरी कांदा तेलात घातल्यावर तेलाचं तापमान कमी होतं आणि ते कमी होऊ नये याकरताच आपण गॅस मोठा ठेवायचा आहे. फुल फ्लेमवरती आपण कांदा तळून घेतोय. त्याला आता सहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचा रंग बदलू लागलेला आहे. तर या स्टेजला आता गॅस आपण कमी करायचा आहे, मध्यम करा किंवा त्यापेक्षा थोडासा कमी करा. गॅस कमी करून कांदा तळून घ्यायचा आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आता कांदा अगदी छान कुरकुरीत तळून होईल, कारण आता तेलाचं टेम्परेचर वाढलेलं आहे. शिवाय कांद्यातला ओलावासुद्धा इथं निघून गेलेला आहे. गॅस कमी केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा आपल्याला हवा तसा कुरकुरीत छान तळून झालेला आहे. पटकन कांद्याला आता कढईतून बाजूला काढायचं आणि कढईतून बाजूला काढताना आपण जेव्हा झाऱ्यामध्ये हा कांदा भरून घेतोय तेव्हा चमच्याने अशा प्रकारे थोडंसं दाबायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. तळून घेतलेला कांदा अशा प्रकारे कागदावर काढायचा. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा कुरकुरीत कांदा इथं तयार झालेला आहे, सहज तुकडा पडतोय. तर हा कांदा तुम्ही चार पाच दिवस अगोदर सुद्धा तळून घेऊ शकता आणि तळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आणि तो डबा फ्रीजमध्ये ठेवला तर पाच सहा दिवस कांदा अगदी आरामशीर असाच राहतो. तर बिर्याणीची पूर्वतयारी म्हणून तुम्ही अगोदरच हे काम करू शकता. आपली दुसरी स्टेप म्हणजे चिकन मॅरिनेट करण्याची. तर अर्धा किलो चिकन मी चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि हे चिकन ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत त्यातच घालून आपण मॅरिनेट करायचं आहे. चिकनमध्ये सुरुवातीला घालायचं आहे दोनशे ग्रॅम दही, चार चमचे आलं लसूण पेस्ट, वजनाने ही तीस ग्रॅम आहे. कोणत्याही कंपनीचा तीन चमचे बिर्याणी मसाला, वजनी प्रमाणात म्हणाल तर दहा ग्रॅम, तीन चमचे मिरची पावडर, वजनाने दहा ग्रॅम, अर्धा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, एका छोट्या तमालपत्राचे तुकडे करून, दोन मिरे, दोन लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे, एका मोठ्या अर्ध्या लिंबाचा रस. तळून घेतलेल्या कांद्यापैकी साठ टक्के कांदा अशा प्रकारे क्रश करून याच्यामध्ये टाकायचा. चाळीस टक्के उरलेला आपण लेअरसाठी ठेवणार आहोत. बारीक चिरून घेतलेला पुदिना थोडासा घालायचा. तुम्ही इथे बघू शकता मी किती घेतलाय ते.
एका मुठीला थोडीशी कमी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मॅरिनेशनचं सगळं साहित्य आपण चिकनवरती घातले तर हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य चिकनच्या पीसेसला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला होता त्यापैकी दोन टेबलस्पून तेल आता मी इथं घेतले, हे चिकनवरती घालायचं. अगोदर घातलं नाही कारण कोरड्या मसाल्यांसोबत ते व्यवस्थित मिक्स झालं नसतं, पण अशा प्रकारे घातलं तर अगदी व्यवस्थित मिक्स होतं. हे तेल आपण या चिकनवरती घालायचं आणि पुन्हा आपण पहिल्याप्रमाणे याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असा वास या चिकनला या तेलामुळे येतो. चिकन मॅरिनेट केल्यानंतर झाकण घालायचं आणि कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त चार ते पाच तास तुम्ही चिकन मॅरिनेट करू शकता. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो मी इथं लांब दाण्यांचा तांदूळ घेतलाय. तर ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा फक्त तांदूळ वापरायचा नाही, नाहीतर कोणताही लांब दाण्याचा तांदूळ किंवा सुटसुटीत भात होणारा तांदूळ तुम्ही या बिर्याणीसाठी वापरू शकता. पण कधी कधी काय होतं बघा, एखादा तांदूळ शिजल्यानंतर त्याचे दाणे खूपच लांब होतात. तर अशा वेळी काय करायचं, तसा जर आपण तांदूळ वापरणार असेल तर पाचशे ग्रॅम चिकनसाठी साडेचारशे ग्रॅम तांदूळ वापरायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित ते प्रमाण होतं. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण तांदूळ भिजवून घेणार आहोत. तर भरपूर पाणी घालायचे आणि हा तांदूळ फक्त एक तासासाठी भिजवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त भिजवायचा नाही. आणि चिकन जर तुम्ही एक तासासाठी मॅरिनेट करणार असाल तर चिकन मॅरिनेट केल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी तांदूळ भिजायला घाला, म्हणजे चिकन एका तासाने मॅरिनेट होईल आणि त्यासोबतच हा तांदूळसुद्धा भिजेल. म्हणजेच आपल्याला एकाच वेळेस तांदूळही शिजवता येईल आणि चिकनही शिजवता येईल आणि त्यामुळे आपला वेळ वाचेल. चिकन आपलं मॅरिनेट होतंय, त्याला आता एक तास झालेला आहे आणि तांदूळ आपण भिजायला घातला त्याला पन्नास मिनिट झालेले आहेत. तर तांदूळ भिजायला घातल्यानंतर पन्नास मिनिट झाले की दहा मिनिट अगोदर आपण हे पाणी उकळायला ठेवायचं तांदूळ शिजवण्याकरता, म्हणजे बरोबर तोपर्यंत पाण्याला उकळी येईल आणि तांदूळही भिजून होईल. तर आता पाणी किती ठेवायचं, तर तांदूळ एखाद्या भांड्याने मोजायचा आणि जेवढे भांडे तांदूळ आहेत, समजा एक भांडं तांदूळ असेल तर त्याच्या तिप्पट पाणी आपण पातेल्यामध्ये घ्यायचे आणि उकळत ठेवायचे. चिकन मॅरिनेट झाले आणि आता आपण याला शिजवून घेणार आहोत. नव्वद टक्के हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्या दरम्यान आपण दुसऱ्या बर्नरवरती तांदूळसुद्धा शिजवून घेणार आहोत. तो आपल्याला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजवायचा आहे, म्हणजे चिकन शिजेपर्यंत तांदूळ आपला शिजून आपण त्यातलं पाणी काढून निथळून घेऊ शकतो. मध्यम गॅसवरती आता हे चिकन मी शिजायला ठेवले आणि याला थोडंसं आता परतून घेऊया सुरुवातीला. आणि लक्षात ठेवा, चिकन शिजवताना आपल्याला जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. एका बर्नरवरती चिकन शिजतंय आणि दुसऱ्या बर्नरवरती या तांदळाला शिजवण्यासाठीचं पाणी मी ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपण या तांदळातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, कारण आता तांदूळ भिजतायत त्याला एक तास झालेला आहे. तांदळामधलं पाणी मी बाजूला काढून ठेवले आणि आपलं चिकन इकडे शिजतंय त्याला आता चार मिनिट झालेले आहेत. चार मिनिटांनंतर याच्यामध्ये एक कप गरम पाणी ओतायचं आहे. तर हे पाणी आपल्याला गरमच ओतायचं आहे आणि दोनशे पन्नास मिलीच्या कपने एक कप पाणी इथं मी ओतलेलं आहे.
पाणी घातल्यानंतर याला चांगलं ढवळून घेऊया. आणि आता इकडे आपल्या तांदळाच्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, तिकडे बघूया. आणि तोपर्यंत हे चिकन असंच मध्यम गॅसवरती आपल्याला शिजत ठेवायचे. दरम्यान एखाद वेळेस तुम्ही त्याला उलटण्याने अशा प्रकारे परतून घेऊ शकता. तांदळाच्या पाण्याला खळखळून उकळी आली की गॅस मंद करायचा आणि याच्यामध्ये मीठ घालायचं. एरवीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं. पाण्याची चव घेऊन बघितल्यानंतर ते आपल्याला खारट लागलं पाहिजे. मीठ घातल्यानंतर पाण्याला पुन्हा उकळी आली की आता याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. तर इथं मी घेतलेलं आहे एक तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरव्या वेलची, चार मिरे आणि दोन लवंगा. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा शाही जिरे, दोन टेबलस्पून घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला पुदिना, दोन टेबलस्पून घालायचे आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि आता शेवटी घालायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. तर लिंबाचा रस शेवटीच घाला, म्हणजे कोथिंबीर आणि पुदिन्यामुळे जो पाण्याला हिरवट कलर आला आहे तो जाऊन ते पाणी पांढरं शुभ्र होईल. मसाले घातल्यानंतर फुल फ्लेमवरती हे पाणी आपण एक मिनिट असंच उकळू द्यायचं, म्हणजे मसाल्यांची चव त्या पाण्यामध्ये उतरेल. एका मिनिटानंतर पाणी काढून घेतलेला तांदूळ आता या पाण्यामध्ये घालायचा आहे. गॅस कमी करण्याची काही गरज नाही आहे, कारण आपण तांदूळ सुरुवातीला थोडासा जरी घातला तरी पाणी उकळायचं आपोआप थांबतं, कारण तांदूळ आता थंड घालतोय आपण याच्यामध्ये. तांदूळ घातल्यानंतर अशा प्रकारे याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि आता पुन्हा पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तिकडे आपलं चिकन शिजतंय त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करायचं नाही, त्याला अधूनमधून ढवळत राहायचंय. पाण्याला पुन्हा उकळी आलेली आहे आणि त्या दरम्यान मी चिकनला एकदा ढवळून सुद्धा घेतलेलं आहे. तर तांदूळसुद्धा आता आपण पुन्हा ढवळून घेऊया. गॅसची आच आता मध्यम करायची आहे. हा तांदूळ आपल्याला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजवायचा आहे. उरलेला तांदूळ आपण दम देताना चिकनसोबत शिजणारच आहे. तांदूळ आपण शिजायला घालत होतो त्याला आता पाच ते सहा मिनिट झालेत. त्या दरम्यान हे चिकन तेवढा वेळ शिजलेलं आहे आणि एकदा मी याला परतून सुद्धा घेतलं होतं. पातेल्यावर झाकण घालून आता दहा मिनिट आपण याला शिजवून घ्यायचे. त्या दरम्यान एकदा तुम्ही परतून घेऊ शकता. पाणी याच्यातलं आटत नाही, गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तांदूळ शिजायला घातला होता त्याला आता आठ मिनिट झालेले आहे. तर लक्षात घ्या, आठ मिनिटांच्या दरम्यान याला मधून मधून तीन ते चार वेळा मी ढवळून घेतलेला आहे. तर इथे तांदूळ जवळजवळ आपला शिजलेला आहे, जेवढा आपल्याला हवा होता ते बघूया आपण आता शिजलाय का ते. तांदूळ शिजलाय का ते बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता दाणे अगदी त्याचे लांब लांब झालेले आहेत. आणि आता थोडासा आपण तांदळाला अशा प्रकारे दाबून बघायचं. तर दाबून बघितल्यानंतर तो तुटतोय, पण जर मॅश केलं तर मॅश होत नाही. म्हणजेच आपल्याला जसा हवा होता तसा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तांदूळ शिजलेला आहे. लगेच गरम पाण्यातून बाजूला काढायचा. तर झारा वगैरे घ्यायचा आणि अशा प्रकारे लगेच याला बाजूला काढूया. नाही लवकर काढलं तर तांदूळ शिजण्याची प्रोसेस चालूच राहील.
तांदूळ पाण्यातून काढून निथळून मी या पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवलेत. चमच्याने याला थोडा वेळाकरता अशा प्रकारे ढवळून घ्यायचं, म्हणजे ते लवकर थंड होतील. शिवाय याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घातले होते ते सुद्धा तुम्ही या स्टेजला काढायचे असतील तर काढू शकता. शिजलेला तांदूळ मी निथळून घेतल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये काढलाय आणि तुम्ही इथं बघू शकता अगदी मस्त असा सुटसुटीत भात झालाय. शिवाय याचे दाणे सुद्धा मोठे झालेले आहेत. झाकण घालून आठ ते दहा मिनिट चिकन हे शिजवलेलं आहे मी. त्या दरम्यान तीन वेळा उलथून घेतलं होतं आणि पुन्हा झाकण घालून शिजत ठेवलं होतं. चिकन मी शिजले का ते चेक केले, पण तुम्हाला सुद्धा आता मी अगोदर गॅस बंद करते आणि पातेलं खाली घेऊन दाखवते कितपत आपण चिकन शिजवून घेतलंय ते. गॅस बंद करून मी आता पातेलं खाली घेतले. उलटण्यावर चिकनचा एक पीस घेते आणि तुम्हाला दाखवते चिकन किती शिजवून घ्यायचं आहे ते. तर चमच्याने दाबल्यानंतर ह्याचे दोन तुकडे होत आहेत, पण थोडासा जोर लावावा लागतोय, म्हणजेच नव्वद टक्के जसं आपल्याला हवं होतं तसं हे चिकन शिजलेलं आहे. तर आता याच्यातली ग्रेव्हीसुद्धा तुम्ही बघा, एवढी दाटसर ठेवायची आहे, इतपत आपण हे चिकन शिजवायचं आहे. चिकन दम बिर्याणीसाठी आपलं चिकनसुद्धा इथं तयार आहे आणि तांदूळसुद्धा आपण शिजवून घेतलेला आहे. तर याचे थर कसे द्यायचे ते बघूया. सुरुवातीला घालायची आहे थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्यासोबतच घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला थोडासा पुदिना. अर्धी मूठ घालायचा आहे आपण बनवून घेतलेला बिरिस्ता आणि घालायचा आहे भाताचा एक लेअर. तर आपण जो भात बनवून घेतलेला आहे तो तीन ते चार लेअर दिल्यानंतर संपला पाहिजे एवढा घालायचा. चिकन पूर्ण कव्हर होईल एवढा मी भाताचा इथं लेअर दिलाय, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता मी जसा दिला लेअर त्याच प्रकारे आता पुन्हा आपल्याला याच्यावरती दोन ते तीन लेअर द्यायचे आहेत. शेवटचा लेअर मात्र भाताचाच आला पाहिजे. म्हणजेच काय करायचे तर सुरुवातीला कोथिंबीर, त्यासोबत पुदिना आणि आपण बनवून घेतलेला बिरिस्ता अशा प्रकारे याचा लेअर द्यायचा आणि पुन्हा याच्यावरती एक भाताचा लेअर द्यायचा. सगळे लेअर इथं देऊन झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त दिसत आहे. आता याला दम द्यायचा. तर बिर्याणीला दम देण्यासाठी तुम्ही पातेल्याच्या आकाराचा कणकेचा रोल लावून त्याच्यावर एखादं ताट पॅक करून ठेवू शकता किंवा मग फॉईल पेपर वापरू शकता. तर मी फॉईल पेपर वापरणार आहे आणि पेपरने पॅक केल्यानंतर याच्यावर एक ताट झाकणार आहे. तर बिर्याणीला दम देण्याकरता मी तवा अगोदरच गरम करून घेतलाय. जेव्हा आपण लेअर देत होतो त्यावेळेसच अगोदर मी तवा गरम करायला ठेवला होता. तर तवा अशा प्रकारचा सपाट घ्यायचा शक्यतो, म्हणजे पातेल्याचा तळ त्याच्यामध्ये चांगला बसेल. तर आता तयार करून घेतलेलं पातेलं या तव्यामध्ये मी ठेवते आणि त्याच्यावरती एखादी जड वस्तू ठेवायची, म्हणजेच मी इथं खलबत्ता ठेवणार आहे. आणि सुरुवातीला आपण याला मध्यम आचेवरती पाच मिनिट आणि मंद आचेवरती दहा ते बारा मिनिट दम देऊन घ्यायचा आहे.
तर बिर्याणीला जवळजवळ पंधरा ते सोळा मिनिट दम देऊन झालेला आहे आणि दम दिल्यानंतरसुद्धा गॅस बंद करून मी त्याच तव्यामध्ये हे पातेलं ठेवलं होतं, म्हणजे वाफ छान धरली जाते. तर आता उघडून बघूया आपण.
बघू शकता तुम्ही इथं अगदी मस्त अशी आपली बिर्याणी तयार झाली आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय. चिकनचा एक पीस आता या बिर्याणीमधून काढूया आपण आणि बघूया कशी बिर्याणी झाली ते. एक पीस मी चिकनचा काढलाय, तो मोठ्या चमच्यामध्ये घेऊया आणि चिकन शिजले का ते चेक करूया. तर हाताने दाबल्यानंतर सहजच याचे तुकडे झाले, चिकन शिजले. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. तर तयार बिर्याणी मी इथं सर्व केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दिसायला एकदम मस्त आहे आणि करून तर नक्कीच बघा, तर चवीला सुद्धा अगदी मस्त आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.